नमस्कार यूट्यूब कुटुंबातील सदस्यांचं पुन्हा एकदा माझ्या चॅनलवरती स्वागत आहे. आजच्या ब्लॉगमध्ये आपण बघणार आहोत की जन्माष्टमी. तर सर्वप्रथम तुम्हाला जन्माष्टमीच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा. आज आपल्या कृष्णाचा बरोबर 12 वाजता, रात्री 12 वाजता जन्म झाला होता, तर तो दिवस साजरा करतात आमच्या गावामध्ये. तर जसं की त्यांच्या जन्माच्या वेळी पाऊस होता तसाच पाऊस आत्ता पण पडत आहे. तुम्हाला मी दाखवतो. पाऊस भरपूर चालू आहे, 2 दिवस झाला पाऊस चालू आहे.
जन्माष्टमी दिवशी गावातील ज्या महिला आहेत त्या आजचा उपवास धरतात. तर मुलगा म्हणून हा उपवास ते पकडतात.
हा सगळीजण करतात. तर घरपती बायका ज्या आहेत त्यांचा आज उपवास आहे, तर तो उपवास संध्याकाळीच सोडला जातो, अशी आमच्या गावातली परंपरा आहे. तर तुम्ही म्हणू शकता की आमचं जे गाव आहे ते धार्मिक आहे, कारण इथे सगळे सण साजरे होतात, छोटे असू दे मोठे असू दे, मोठ्या उत्साहाने साजरे होतात. जो कार्यक्रम आहे तो संध्याकाळचा कार्यक्रम साजरा केला जातो, कारण श्रीकृष्णाचा जन्म हा संध्याकाळी झालेला होता, त्यामुळे त्यांना पाळण्यात वगैरे घालून गाणी वगैरे म्हटली जातात. तर मी तुम्हाला संध्याकाळी दाखवणारच आहे. तर आत्ता तुम्ही बघू शकता की पाऊस चालू आहे, तर संध्याकाळपर्यंत पाऊस थांबतो की नाही ते पण बघू, आणि असंच मी व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला अपडेट देतच राहीन. तर चला,
इथे आम्ही आमचा कान्हा आता सजवत आहे. कसा वाटतो माझा कान्हा मला नक्की कमेंटमध्ये सांगा. बाहेर पाऊस असल्यामुळे फोटो आणि व्हिडिओ आम्ही घरीच काढले. आम्ही ते थोडे फोटो आणि थोडं व्हिडिओ वगैरे काढून मी आता स्वयंपाकाला सुरुवात केलेली आहे. तर स्वयंपाक वगैरे बाकीचं सगळं आवरून आपण
सगळी कामं आवरून, जेवून, भांडी वगैरे माझे जे होतं ते सगळं आवरून मी आता जात आहे देवळाकडे, कारण आता भजन पण सुरू झालेलं आहे. त्यामुळे चला आपण तिथं जाऊनच बघू की कशा पद्धतीने आमचे गावकरी मंडळी साजरे करतात जन्माष्टमी.
पाऊस थोडा कमी झालेला आहे, पण थंडी भरपूर आहे या पावसाला. पाळण्यामध्ये खारीक खोबरं, पानाचा विडा, नारळ आणि बाळकृष्णाची छोटी मूर्ती ठेवलेली आहे.
आलेल्या गावकऱ्यांसाठी इथे चहा आणि पोहे बनवत आहेत. दरवर्षी हा कार्यक्रम विठ्ठल रुक्माईच्या मंदिरात साजरा करतात, परंतु ते मंदिर आता नवीन बांधत आहेत, त्यामुळे हा कार्यक्रम लक्ष्मीच्या मंदिरमध्ये करत आहेत. जसं आपण बाळाला पाळण्यात घालतो त्यावेळेला देवाची नावं घेऊन बाळाला पाळण्याच्या वरून खाली असं करतात, त्या पद्धतीनंच इथे श्री बाळकृष्णांना पण देवाची नावं घेऊन ही प्रोसेस इथं करत आहेत. बाळाची आत्या नाव ठेवतेवेळी कानामध्ये जेव्हा नाव पुकारते त्यावेळेला बायका असंच मारतात पाठीमध्ये आत्याच्या.
गुळ खोबरं खातो, विठ्ठलाला खेळवायला तर कृष्णाला, गुळ खोबरा तर कृष्णाला खेळवायला तर.
हे जे गीत म्हणत आहेत ते पाळण्यात बाळाला घातल्यानंतर म्हटलं जातं, तेच इथं हे गीत आता म्हणत आहेत.
टिपणी कर दोन्ही डोळे करते रक्ताचा प्रतिया फाळ, कृष्ण जन्मीला कंसाचा काळ, जो बाळा जो जो रे जो. कृष्ण जन्मीला कंसाचा काळ, जो बाळा जो जो रे जो.
कृष्ण जन्मीला कंसाचा काळ, जो बाळा जो जो रे जो. कृष्ण जन्मीला कंसाचा काळ, जो बाळा जो जो रे जो.
दुसऱ्या दिवशी दुसरा रंग रूप सावळे अंग जसा झळकतो आरशाचा भिंग, वेड्या गवळणी बाळाच्या संग, तान्या कृष्णावरी फेकी त्या रंग, जो बाळा जो जोरी जो. तान्या कृष्णावरी फेकी त्या रंग, जो बाळा जो जोरी जो.
कृष्णावरी फेकी त्या रंग, जो बाळा जो जोरी जो. तान्या कृष्णावरी फेकी त्या रंग, जो बाळा जो जोरी जो.
तिसऱ्या दिवशी आनंद मोठा, गायत्री बायानो उठा, खारी खोबर साखर वाटा, अवघ्या नारीच आयार लुटा, जो बाळा जो जोरी जो. अवघ्या नारीच आयार लुटा, जो बाळा जो जोरी जो.
या नारीच आयार लुटा, जो बाळा जो जोरी जो. अवघ्या नारीच आयार लुटा, जो बाळा जो जोरी जो.
चौथ्या दिवशी गोधनी बाळी अनुसयानी वाजवली टाळी, कृष्ण जन्मिले बंदिया शाळी, जो बाळा जो जोरी जो. कृष्ण जन्मिले बंदिया शाळी, जो बाळा जो जोरी जो.
तिकडे अँगल येणार झालाय काय? जन्मिले बंदिया शाळी, जो बाळा जो जोरी जो. कृष्ण जन्मिले बंदिया शाळी, जो बाळा जो जोरी जो.
पाचव्या दिवशी पाचवीचा राडा, रान सटवीला विडीला वाडा, यशोद मातेचा दुधाला गोडा, लिंबू नारळ देवाला फोडा, कानी वासरे गाईला सोडा, तान्या बाळाची धिकई काढा, जो बाळा जो जो रे जो. तान्या बाळाची धिकई काढा, जो बाळा जो जो रे जो.
बाळाची धिकई काढा, जो बाळा जो जोरी जो. तान्या बाळाची धिकई काढा, जो बाळा जो जोरी जो.
सहाव्या दिवशी सातीचा वारा, बाळ जन्मिले फुलाचा गजरा, जशा मोत्यानी भुंकिल्या तारा, राधा कृष्णाला घालती वारा, चला यशोदा पुऱ्या घरा, जो बाळा जो जो रे जो. चला यशोदा पुऱ्या घरा, जो बाळा जो जो रे जो.
चला यशोदा पुऱ्या घरा, जो बाळा जो जोरी जो. चला यशोदा पुऱ्या घरा, जो बाळा जो जोरी जो.
सातव्या दिवशी सातीचा मान, रंग सोनेरी मंडप लाल, चौबाजूनी फुल चौया गोल मधी चंदन होई ग मोल, कृष्ण मांडीवर यशोदा डुल, जो बाळा जो जो रे जो. कृष्ण मांडीवर यशोदा डुल, जो बाळा जो जो रे जो.
मांडीवर यशोदा डुल, जो बाळा जो जो रे जो. कृष्ण मांडीवर यशोदा डुल, जो बाळा जो जो रे जो.
सातव्या दिवशी, आठव्या दिवशी आठवीचा थाट, बुडल्या गवळणी 360, चुकून आल्या पाण्याची वाट, काकाचे डेरे फोडिले चेट, राधा कृष्णाची पाहते वाट, जो बाळा जो जो रे जो. राधा कृष्णाची पाहते वाट, जो बाळा जो जो रे जो.
राधा कृष्णाची पाहते वाट, जो बाळा जो जो रे जो. राधा कृष्णाची पाहते वाट, जो बाळा जो जो रे जो.
नवव्या दिवशी नवकीचा पंध, तान्या बाळानी घेतला छंद, वासुदेवाचे सोडावे बंधन, जो बाळा जो जो रे जो. वासुदेवाचे सोडावे बंधन, जो बाळा जो जो रे जो.
वासुदेवाचे सोडावे बंधन, जो बाळा जो जो रे जो. वासुदेवाचे सोडावे बंधन, जो बाळा जो जो रे जो.
दहाव्या दिवशी दहावीस रात्रा, 33 कोटी देव मिळून येते, बाळाच्या मुखी चंदन ज्योती, उचलून टाकी त्या माणिक मोती, उचलून टाकी त्या माणिक मोती, जो बाळा जो जो रे जो. उचलून टाकी त्या माणिक मोती, जो बाळा जो जो रे जो.
माणिक मोती, जो बाळा जो जो रे जो. टाकी त्या माणिक मोती, जो बाळा जो जो रे जो. पाळण्यात घातलं म्हणून इथं उखाणे घेत आहेत बायका.
सोन्याच्या कळशीत गंगेचं पाणी, नाव घेते सुरेश पाटलांची राणी. गंग्या माशी चक्राची खूण, मधुमक्याचे नाव घेते कृष्णाला पाण्यात घातलं म्हणून. सकाळच्या पारी उमरेली कळी आणि रंगमेने नाव घेते कृष्णाला पाण्यात घेते.
ठीक 12 वाजता बाळकृष्णाला पाळण्यात घालून मग गाणी म्हणून चहा पाणी घेऊन नंतर मग परत गवळणी म्हटल्या जातात आणि अशा पद्धतीनं हा छोटासा कार्यक्रम पार पाडला जातो. आणि असेच माझे जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.